हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण रात्री उरलेल्या भज्यांचा किंवा पकोड्यांचा चमचमीत नाश्ता बनवणार आहोत. त्यासाठी आपण सर्वप्रथम भज्यांचे बारीक असे काप करून घेऊयात. तर बघा, अशा पद्धतीने आपण भज्यांचे बारीक असे काप करून घेतलेले आहे. तर आता आपण फोडणीच्या तयारीला लागूया. तर फोडणीसाठी आपण थोड्याशा लसणाच्या पाकळ्या हे बारीक अशा ठेचून घेऊया. लसणाच्या पाकळ्या ठेचून झाल्यानंतर गॅसवरती गरम झालेल्या तव्यात तेल टाकून त्यामध्ये चिमूटभर जिरे टाकूया. जिरे तडतडून झाल्यानंतर त्यामध्ये आपण ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या ही टाकून घेऊया आणि लसणाच्या पाकळ्या आपल्याला थोड्याशा लाल होईपर्यंत परतवून घ्यायच्या आहेत. लसणाच्या पाकळ्या हा लालसर झाल्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट आणि थोडासा अंबारी चटपट मसाला टाकून घेऊया आणि परतवून घेऊया. मसाला परतवून झाल्यानंतर आपण यामध्ये आता बारीक असे भज्याचे काप केलेले ॲड करूयात आणि हेही परतवून घेऊयात. तर भज्याचे काप परतवून झाल्यानंतर थोडासा लालसर कलर येण्यासाठी आपण यामध्ये काश्मीरी लाल मिर्च ॲड करूया आणि मस्त अशी चमचमीत चव येण्यासाठी आपण यामध्ये मॅगी मसालाही ॲड करून घेऊयात. मॅगी मसाला हा तुम्ही तुमच्याप्रमाणे ॲड करू शकता, मी थोडासाच ॲड करत आहे आणि नंतर याला आपण परतवून घेऊया. दोन ते तीन मिनिट भजे परतवून झाल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं पाणी ॲड करूया, जेणेकरून आपले रात्रीचे भजे शिळे असतील तर ते मऊ होण्यास मदत होईल. आणि आता आपल्याला हे असं पाच ते दहा मिनिटांसाठी परतवत ठेवायचं आहे, जेणेकरून आपण टाकलेलं पाणी हे पूर्णपणे संपून जाईल, म्हणजे पाणी आटून जाईल.
हे बघा फ्रेंड्स, आता आपल्या भज्यांमधलं पाणी पूर्णपणे संपलेलं आहे. तर आता आपला मस्त असा झटपटीत आणि चमचमीत भज्यांचा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज नंदिनीज लाईफस्टाईल चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा.